Leather World, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
केवळ विकास हेच माझे ध्येय आहे आणि केवळ विकासासाठीच मी तुमच्याकडे मते मागणार आहे, असे प्रतिपादन भाजपा आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केले असून भाजपाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. मागील पाच वर्षात आपण केलेल्या विकास कामांच्या जोरावर आपण मतदारांसमोर जाणार असून केवळ विकासांचीच कामे लोकांना सांगा, असा संदेश देखील त्यांनी यावेळी कार्यकर्त्यांना दिला आहे.
डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी गावोगावी जाऊन लोकांच्या भेटीगाठी वाढविल्या आहेत. त्याचबरोबर आमदार संघातील बूथ कमिटीच्या माध्यमातून प्रचाराचे नियोजन, बूथ कमिट्या सक्षमीकरण करण्यावर भर दिला आहे. त्यानुसार जिल्ह्याच्या विविध ठिकाणी त्यांच्या सभा घेत प्रचाराची रणनीती कार्यकर्त्यांना समजावून सांगितली. भाजपच्या चव्वेचाळीसव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित सात्रळ, तालुका राहुरी येथील कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर सुजय विखे यांनी केवळ विकास कामांची चर्चा करत उमेदवारांचा प्रचार करण्याचे सांगत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महायुती सरकारच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यात झालेल्या विकास कामे मतदारांपर्यंत पोहोचवा असे त्यांनी यावेळी सांगितले आहे. तसेच विरोधकांवर चर्चा करून त्यांना महत्त्व देऊ नका. मागील पाच वर्षात जिल्ह्यात झालेली विकास कामे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हेच आपल्या प्रचाराचा अजेंडा राहतील. त्या व्यतिरिक्त कोणत्याही भूलथापांना कार्यकर्त्यांनी बळी पडू नये. तसेच सर्व स्थानिक हेवेदावे बाजूला ठेवून ही निवडणूक देशाची निवडणूक असून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हाती पुन्हा देशाचे नेतृत्व देण्यासाठी काम करा, असा संदेश त्यांनी कार्यकर्त्यांना दिला. N T V news Marathi, Rahuri, Ahmednagar.